सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik लोकसभेचं वातावरण काय? Nashik लोकसभेत कोणाचा पारडं किती जड? नाशिककरांचा कौल कुणाला? नाशिकचा गड महायुती पुन्हा राखणार का? महाविकास आघाडीमध्ये तिकिटाची माळ कोणाच्या गळ्यात? विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची हॅट्रिक होणार का? नाशिककरांचा कौल महायुती की महाविकास आघाडीला? आगामी लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या. संपूर्ण देशासह Maharashtra त देखील निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलं. राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हींमध्ये निवडणुकीची लगबग दिसून येते. अनेक इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असले तरी अद्याप महायुती आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत जागा वाटपानंतर कोणाला तिकीट मिळते हे निश्चित होणार आहे. मात्र लोकसभा निवडणुकांची उत्सुकता शिगेला पोहोचली असून इच्छुक उमेदवारांकडून मतदारांच्या भेटीगाठी घेणं देखील आता सुरू झालंय. Nashik जिल्ह्यात देखील लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवारांकडून वरिष्ठ नेत्यांकडे तिकिटांसाठी फिल्डिंग लावली जाते. नाशिकमध्ये महायुतीतील घटक पक्ष असणारा शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा खासदार आहे. मात्र नाशिकच्या या जागेवर भाजपचा डोळा असल्याची चर्चा आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटामधून देखील इच्छुक उमेदवार हे गुडघ्याला बाशिंग बांधून बसले. त्यामुळे महायुतीत उमेदवारांसाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळते. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये Nashik लोकसभेची जागा आपल्याकडे खेचण्यासाठी तयारी सुरू असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने Nashik लोकसभेवर दावा कायम ठोकलाय. तर राष्ट्रवादी शरद पवार गटही Nashik जागेसाठी आग्रही असल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये सध्या शिवसेनेचे हेमंत गोडसे हे विद्यमान खासदार म्हणून त्यांनी दोन टर्म खासदारकी भूषवली आहे. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजप सरकारमध्ये Nashik लोकसभेची जागा ही हेमंत गोडसे यांनी पटकावली. नाशिकचे पहिल्यांदा हेमंत गोडसे हे दोन हजार चौदा साली खासदार झाले. त्यावेळेस तब्बल तीन लाख मते घेऊन हेमंत गोडसे विजयी झाले. मात्र निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीचे हेवीवेट नेते छगन भुजबळ यांचा दारुण पराभव केला होता. त्यानंतर मागील पंचवार्षिक निवडणूक म्हणजेच दोन हजार एकोणीसमध्ये देखील हेमंत गोडसे यांना पुन्हा शिवसेनेकडून तिकीट देण्यात आलं व सलग दुसऱ्यांदा हेमंत गोडसे हे पाच लाख मते घेऊन विजयी देखील झाले. त्यांनी राष्ट्रवादीच्या समीर भुजबळांचा पावणे तीन लाख मतांनी पराभव केला होता. आता सलग तिसऱ्यांदा ते हॅट्रिक करण्यास इच्छुक असून शिवसेनेच्या माध्यमातून निवडणूक लढण्यास ते पुन्हा एकदा सज्ज आहेत.
Nashik लोकसभेवर भाजपाचाही देखील डोळा आहे. भाजपकडून महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक दिनकर पाटील, आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या नावाची चर्चा आहे. तर भाजपचे धक्कातंत्राचा वापर करून नाशिकमधून भाजपचे प्रदेश सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण यांच्यासोबत मात्र भाजपमध्ये इच्छुकांची भाऊगर्दी वाढल्यानंतर भाजप नाशिकमध्ये धक्कातंत्र वापरत भाजपचे प्रदेश सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण यांच्या नावाची देखील चर्चा मोठ्या प्रमाणात राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. यासोबत अनेक जण देखील Nashik लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी चर्चेत आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून निवृत्ती महाराज अरिंगळे यांची उमेदवारीसाठी देखील फिल्डिंग लावल्यास त्यांनी सुरुवात केली आहे. ते देखील Nashik लोकसभेतून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. त्यासोबतच एक हजार आठ स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी देखील अपक्ष उमेदवारीची घोषणा केली आहे. जय बाबाजी भक्त परिवार हा मोठा असून त्यांचा पाठिंबा मिळण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात वर्तवली जाते आहे. त्यामुळे शांतिगिरी महाराजांनी देखील मोठे आव्हान Nashik लोकसभेत उभं ठाकलंय. दुसरीकडे महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष Nashik लोकसभा लढवणार हे जवळपास निश्चित झालंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोकसभा संघटक विजय करंजकर हे संभाव्य उमेदवार असल्याची चर्चा आता जोरदार रंगू लागली आहे. करंजकर यांनी मतदारांच्या गाठीभेटी देखील घेणं सुरू केलं आहे. ते प्रबळ दावेदार मानले जात असून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून गोकुळ पिंगळे यांचं नाव देखील चर्चिलं जात आहे. मात्र त्यांचं नाव आता मागे पडलंय. काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवारास पसंती दर्शवली गेल्यानं आता ठाकरे गट हा Nashik लोकसभेत उमेदवारी करणार हे जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. Nashik लोकसभा मतदारसंघात सिन्नर, इगतपुरी, Nashik शहर, त्यासोबत Nashik मध्य आणि Nashik पश्चिम, त्यासोबत देवळाली असे चार विभाग असून एकूण सहा आमदार या ठिकाणी निवडून जातात. भाजपचे Nashik शहरातील तीन, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सिन्नर आणि देवळाली असे दोन आणि इगतपुरीत एक काँग्रेसचा आमदार हा निवडून गेला आहे. त्यामुळे महायुतीचे पारडे सध्या जड वाटत असले तरी देखील ही निवडणूक चुरशीची होणार हे मात्र नक्की. या संदर्भात राजकीय विश्लेषक श्रीकांत सोनवणे यांनी या संदर्भात आपले मत व्यक्त केलंय.
देशामध्ये कुंभ सिटी म्हणून असलेलं तीर्थक्षेत्राचं स्थान असलेलं नाशिकमध्ये भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मिळावी, भारतीय जनता पार्टी आणि त्याचे मित्र पक्षामध्ये ही लोकसभेची जागा त्यांना मिळावी अशी चर्चा सध्या सुरू आहे. याचं कारण असं आहे की देशभरामध्ये Nashik हे एक प्रति काशी किंवा प्रति अयोध्या समजली जाते आणि या अयोध्येमध्ये भारतीय जनता पार्टीला स्वाभाविकपणे जर उमेदवारी मिळाली तर या तीर्थक्षेत्राचा विकास हा मोठ्या प्रमाणावर करता येईल अशा प्रकारचा एक दावा सांगितला जात होता. परंतु भारतीय जनता पार्टीने जे निरीक्षक वेगवेगळ्या मतदारसंघासाठी नेमलेले त्याच्यामध्ये Nashik लोकसभा मतदारसंघ सोडून दिलेला आहे. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने आपला निरीक्षक दिलेला नाही. याचा अर्थ असा की भारतीय जनता पार्टीने ही जागा त्यांचे मित्रपक्ष जे शिंदे गटाचे शिवसेनेचे जे खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत हेमंतजी गोडसे यांना ही जागा सोडलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण यापूर्वीच गोडसे यांनी दहा वर्ष लोकसभेत असताना माननीय पंतप्रधान मोदीजी यांचे यांच्याशी चांगल्या प्रकारे संबंध राखले होते आणि त्यांचे व्यक्तिगत स्नेहसंबंध निर्माण झालेले होते. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला हा आग्रह सोडून द्यावा लागला की काय, अशा प्रकारची एक चर्चा सुरू आहे. परंतु Nashik हा कोणत्याही पक्षाचा बालेकिल्ला नाही, त्यामुळे शिवसेनेची जरी पकड असली तरी शिवसेनेचे आता दोन भागात विभाजन झालेलं आहे आणि शिवसेनेचे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने पक्षाचे जे संभाव्य उमेदवार आहेत ते आहेत विजय करंजकर. विजयराव करंजकर जे आहेत ते मातब्बर मोठे नेते आहेत. मागच्या वेळेस आणि त्यांनी जी लोकसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक लढली होती त्याच्यामध्ये उल्लेखनीय मतं मिळवले होते आणि शिवसेनेचे फार मोठ्या प्रमाणाचे शिवसैनिक आणि अनेक नेते हे Nashik मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेबरोबर आहेत. त्यामुळे ही जी लढाई होणार आहे, ही जी निवडणूक होणार आहे, ही अत्यंत चुरशीची होणार आहे आणि त्याच्यामध्ये नेमकं कोण जिंकणार आहे याच्याबद्दल सुद्धा आता भविष्यातच त्याचा फैसला होणार आहे. पण त्याच्याबरोबरच आहे की वंचित बहुजन समाजाचा जे उमेदवार असतात त्यांचंसुद्धा लक्षणीय मतदार आहेत आणि वंचित जर महाविकास आघाडीबरोबर गेली तर मग मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचा जो उमेदवार आहे त्याला जास्त संधी राहील असं अशी ही चर्चा त्याच्यामध्ये आहे.
महाविकास आघाडी आणि महायुतीचे अंतिम जागा वाटप निश्चित झाल्यानंतर अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली असून Nashik लोकसभा कोणाची यावर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगते आहे. त्यामुळे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे हॅट्रिक करणार का की महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार हे देखील लोकसभा निवडणुकीनंतरच आता स्पष्ट होणार आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटीलसह चेतन चौधरी, Nashik.